नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वर्षाच्या शेवटच्या दिवशी घरावरून ओवाळून बाहेर फेका ही एक वस्तू. तुमच्या घराला कोणाचीही कधीही नजर लागणार नाही. आणि वर्षाच्या शेवटच्या दिवशी अर्थातच एकतीस डिसेंबरच्या दिवशी तुम्ही जर ही वस्तू तुमच्या घरावरून ओवाळून फेकली तर नवीन वर्ष तुमचे सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जाईल. ज्याही अडचणी, जेही संकट, जेही समस्या, जेही दुःख तुमच्या घरावर, परिवारावर या सरत्या वर्षामध्ये आलेत ते शेवटच्या दिवशी दूर होतील आणि नवीन वर्ष मग लक्ष्मीच्या कृपाशीर्वादाने सुखाचे जाईल. ही वस्तू तुम्हाला सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा रात्र हो होण्याच्या आधी एकतीस डिसेंबरच्या दिवशी ओवाळायची आहे. ही वस्तू तुम्हाला आधी आणायची आहे. ती वस्तू म्हणजे पूजेचे नारळ, जे कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला मिळेल. पूजेचे नारळ आणल्यानंतर त्या नारळाला आपल्याला सोलायचं नाही, कारण ते फोडायचं नाहीये. ते जसं आणाल तसं घरातल्या मुख्य सदस्याने, महिला असेल पुरुष असेल, त्या व्यक्तीने घराच्या मुख्य दाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं. दाराच्या बाहेर उभं राहायचं, असं उभं राहायचं की आपण घराच्या आत बघत आहोत असं उभं राहायचं. दोन्ही हातात ते नारळ आपल्या घ्यायचं आणि आरती जसं आपण ओवाळतो तसं वरून खालपर्यंत गोल आपल्याला ओवाळायचं आहे. आरती ओवाळतो, घड्याळीचा काटा जसा फिरतो तसं ओवाळायचं आहे सात वेळेस. सात वेळेस गोल ओवाळायचं आपल्या मुख्य दारावरून. ओवाळून झाल्यानंतर ते नारळ तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन टाकायचं आहे. घराच्या आत ओवाळल्यानंतर आणायचं नाही. ओवाळल्यानंतर सरळ घराच्या बाहेर जायचं, थोडं लांब जाऊन तुम्ही रस्त्यावर फेका, झाडाच्या आड टाका, चार रस्त्यावर टाका, चौफुली असेल चौफुलीला टाका, कुठेही तुम्ही ते फेकू शकता, पण थोडं लांब जाऊन तुम्ही टाकायचं आहे. नक्की हा उपाय करा. तुमच्या दारावरून, घरावरून, परिवारावरून सगळ्या अडचणी दूर होतील, नजरदोष दूर होईल. Shree Swami Samarth.